आज आपण आलेलो आहोत परळी तहसील कार्यालयामध्ये. या ठिकाणी पंचायत समिती गणाची आरक्षण सोडत अ, सोडण्यात आलेली. एकंदरीत कुठल्या गणासाठी कुठलं आरक्षण सोडत हे जाहीर करण्यात आले ते आपण अ, जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अ, तहसीलदार व्यंकटेश मुंडे सर. एकंदरीत या ठिकाणी तुम्ही आता आरक्षण पंचायत समिती गणाचे जाहीर करण्यात आले. अ, कुठलं कुठलं आरक्षण कसं कसं कुठं राखीव आहे, कुठं सर्वसाधारण आहे, महिलांसाठी कुठं राखीव आहे, एकंदरीत.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी बीड व माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे आदेशानुसार परळी पंचायत समिती अ, निर्वाचक गण आहेत त्यांच्या आरक्षण सोडतीची प्रक्रिया या ठिकाणी माननीय उप उपविभागीय अधिकारी परळी यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण झालेली आहे. परळी पंचायत समितीसाठी एकूण अ, बारा पंचायत समितीचे गण असून ही आजची जी आरक्षण सोडत प्रक्रिया आहे ते जिल्हा परिषद व पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक आरक्षण आदेश दोन हजार पंचवीस अन्वये पार झालेले आहे. त्यानुसार सर्वप्रथम अनुसूचित जातीसाठी जे आरक्षित झालेले दोन अ, जागा आहेत त्या उपस्थित सर्वांना सांगण्यात आल्या सांगित सांगितल्या. त्यानंतर अ, या तरतुदीन्वये अनुसूचित जातीसाठी दोन, नंतर अ, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षित अ, जागा आहेत. नामाप्रसाठी अ, झिरो सत्तावीस टक्क्याच्या अनु अ- अनुषंगाने तीन जागा अ, आरक्षित झालेल्या आहेत आणि राहिलेल्या ज्या सात जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याचे सर्वप्रथम सांगितले सर्वांना. त्यानंतर महिलासाठीचं आरक्षण प्रक्रिया चिठ्ठ्या टाकून करण्यात आलं. त्यापूर्वी नामाप्रसाठीच्या ज्या तीन जागा आहेत त्या देखील लहान मुलाच्या हस्ते दहा पंचायत समिती गणातून चिठ्ठ्या टाकून अ, नामाप्रसाठी प्रवर्ग आरक्षित अ, केले आणि जे उरलेले सात आहेत ते अ, जे शिल्लक होते ते सर्वांना सांगितलं सांगितले आणि नंतर महिलांचे अनुसूचित जातीच्या दोन गणातून एक, नामाप्रच्या तीन पैकी दोन आणि सर्वसाधारणसाठी सात पैकी तीन जागा अशा पद्धतीने सहा जागा ना- नागरिकांना म्हणजे आपल्या पंचायत समिती गणासाठी आरक्षित झालेले आहेत. सर्वसाधारण जे आरक्षण आहे ते आपल्याला या ठिकाणी मी परळीचं अ, सांगत आहे. नव्याण्णव पोन पोनेर नामाप्र, अ, शंभर अ, सेसाळ पंचायत समिती नामाप्र महिला, एकशे एक पिंपरी सर्वसाधारण, एकशे दोन पांगरी अनुसूचित जाती महिला, एकशे तीन बेलंबा सर्वसाधारण, एकशे चार मांडवा प सर्वसाधारण महिला, एकशे पाच नामाप्र नाम अ, नागापूर नामाप्र महिला, एकशे सहा मोहा पंचायत समिती सर्वसाधारण, एकशे सात टोकवाडी अनुसूचित जाती, एकशे आठ जिरेवाडी सर्वसाधारण, एकशे नऊ नंदागौळ सर्वसाधारण महिला, एकशे दहा धर्मापुरी पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला. याप्रमाणे परळी पंचायत समितीचा या ठिकाणी आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस निवडणुकीकरिता पूर्ण झालेली आहे.
आपल्यासोबत S D O साहेब, लाटकर साहेब सुद्धा आहेत. एकंदरीत पंचायत समिती गणाचं आरक्षण अ, सोडत आता जाहीर करण्यात आले. एकंदरीत कोणाच्या काही हरकती किंवा अ, तो अ, हरकती नोंदवण्याचा तारीख काय असणार?
हरकतीचा कालावधी ऑलरेडी आपण प्र- जाहीर सूचनेमध्ये जाहीर केलेला आहे. चार दिवसाचा आरक्षण जो आपल्याला हरकती नोंदवायच्या आहेत त्या नागरिकांना आपण काही याच्यावर जर हरकती असतील तर नोंदवण्याबाबत ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत.
एकंदरीत आता ही आरक्षण सोडत झालेली आहे. किती दिवसात इलेक्शन होईल किंवा किती दिवसात मतदान प्रक्रिया असं काही संभाव्य सांगता येईल?
निवडणुकीकरता आरक्षणाचा टप्पा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो आरक्षणाचा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर मतदार यादीचा टप्पा पूर्ण होईल आणि माननीय राज्य निवडणूक आयोग निवडणुकीचा कार्यक्रम थोड्याच वेळात जाहीर करेल.
नक्कीच आपण पाहू शकता आताच पंचायत समिती गणात जे बारा Parli तालुक्यातली पंचायत समिती गण त्याची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली. एकंदरीत पाहिलं गेलं तर अनुसूचित जातीसाठी पांगरी महिलासाठी राखीव आहे, त्यानंतर टोकवाडी अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यानंतर ओबीसी नामप्र जे आहे शिरसा पंचायत समिती गण महिलासाठी राखीव आहे, त्यानंतर पवनेर ओबीसीसाठी राखीव आहे, त्यानंतर नागापूर महिला ओबीसीसाठी राखीव असणार आहे, त्यानंतर सर्वसाधारणपैकी पंचायत समिती पिंपरी गण आहे ती सर्वसाधारण, मोहा सर्वसाधारण, बेलंबा सर्वसाधारण, जिरा जिरेवाडी सर्वसाधारण, नंदागाव सर्वसाधारण सर्वसाधारण महिला, धर्मापुरी सर्वसाधारण महिला आणि मांडवा सर्वसाधारण महिला. बारापैकी जवळपास पाहायला गेलं तर सहा सर्वसाधारण सहा जागामध्ये महिला राखीव असणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आता पुढची हरकत नोंदवण्याची प्रक्रिया कशी असणार आहे, कुणाला काही हरकत नोंदवायची असेल तर चौदा ते एकवीस तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली. आता यामध्ये आणखी काही नवीन अपडेट मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Parli.